पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच प्लंबिंग वेल्फेअर असोसिएशनच्या वतीने 2025च्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून देवगिरी बँकेचे प्रेसिडेंट किशोर शितोळे तसेच सुनील कडवे, रमेश चव्हाण व देवीदास वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती.
आता आम्ही परत सदस्य जोडण्यासाठी प्रयत्न करणारच आहोत, जेणेकरून प्लंबिंगचे काम योग्यरीत्याने होईल. ज्यांना अजून त्या प्लंबिंग कामाचा अनुभव नाही त्यांना सुद्धा आम्ही असोसिएशनमध्ये घेऊन सेमिनार करून, ट्रेनिंग करून त्यांना पण उत्तमरीत्या काम करता येईल असे योग्य बनवू आणि असोसिएशनला वाढत आहे.
सर,
कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय देणार? ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला कॉन्टॅक्ट करण्यासाठी. 985023989. आणि ऑफिसचा काय ॲड्रेस आहे?
धरम प्लाझा बिल्डिंग, जालना रोडला, N3 Dharam plaza, रामगिरी हॉटेल समोर, प्लॉट नंबर 304 300.
Ramgiri hotel समोर.
टायमिंग वगैरे सर, ऑफिसची टायमिंग वगैरे?
टायमिंग.
ऑल टायमिंग आहे.
सर, तुमच्या असोसिएशनमध्ये जे प्लंबर जे ते फक्त सर्टिफिकेट होल्डरच असणार आहेत का विदाऊट सर्टिफिकेटवाले पण असणार आहेत?
नाही, विदाऊट सर्टिफिकेट पण असतात.
विदाऊट सर्टिफिकेटवाले पण असतात.
तर त्यांना गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट पण आम्ही दिलं जातात. ते जे आपण टेक्निकल इन्स्टिट्यूट कार्यक्रम होतात ना, त्यामध्ये तुला 2 दिवसाचा, 3 दिवसाचा किंवा हार्डली 10 दिवसाचे एक इश्यू हे करायला जातात त्याच्यामध्ये.
त्यांच्यासाठी तुमच्याकडून काही ट्रेनिंग कॅम्प वगैरे तुमच्याकडून घेतले जातात का?
आमच्याकडनं कॅम्प पण घेतले जातात. त्यामध्ये गव्हर्नमेंट सर्टिफिकेट भेटतात. ते ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये ते सर्टिफिकेट चालतं.
प्लंबरांना काय आव्हान करणार?
प्लंबरला आम्हाला आमच्याकडनं एकच आव्हान आहे की जास्तीत जास्त लोकांचे कामं चांगल्या रीतीनं करून, इमानदारीने करून आणि स्वच्छ शहर बनवण्यासाठी मदत करायला पाहिजे, असं आम्ही आव्हान करतो.
सर, ITI झालेले बरेच प्लंबर आहे, बरेच बेरोजगार आहे, अशासाठी आपले असोसिएशन काय करेल?
नाही, ते हाय परफॉर्मन्स देतात पंप आपले. हे जे CG power pump आहेत, अगोदर जे ते 1.5 HPचा पंप चालवत होता त्या हेडवरती, आज तेच टेक्नॉलॉजी 1 HP मध्ये त्यांनी केलेले, डिझाईन अँड डेव्हलपमेंट केलेले. म्हणजे इलेक्ट्रिसिटी वाचते, डिस्चार्ज बी सेम येतं आणि त्याच हेडवरती तो काम करतो. आणि आपण सेल्फ प्रायमिंग पंप, आता नळावरती जे आधुनिक पंप आलेले आहेत जोरात पाणी ओढण्यासाठी, त्याला म्हणतात व्ही टाईपचा पंप. येतो मध्ये व्ही टाईपचा पंप. अगोदर रेग्युलर एल टाईपचा पंप यायचा, आता व्ही टाईपचे पंप आले आहेत. आणि हाय राईज बिल्डिंग झालेले आहेत, सध्या उंच अपार्टमेंट होत आहेत, त्यासाठी मग वेगवेगळ्या प्रकारचे ओपन वेल पंप आलेले आहेत. पूर्वी हा ओपन वेल कन्सेप्ट नव्हता, तर हाय राईज बिल्डिंग आलेले तसे ओपन वेलचे पंप सुद्धा आलेले आहेत, म्हणजे जेणेकरून की हा पंप खालच्या अगोदर ठेवून वरच्या अगोदर पाणी घेण्यासाठी.
त्याची किंमत कशी राहणार आहे?
किंमत कमीत कमी 5500 पासून, म्हणजे ते हाफ HPचा पंप तर जास्तीत जास्त मग 20,000 22,000 रुपयापर्यंत आहे, 3 HP ते 5 HP पर्यंत. जसं जसं ॲप्लिकेशन असेल त्या त्याप्रमाणे असणार.
कार्यक्रम होतात ते सुद्धा आम्हाला घेता येतील आणि ही आमचे असोसिएशन हे रजिस्टर्ड आहे.
किती सदस्य आहेत त्याच्यात?
यामध्ये आता या वर्षी जवळपास एक 80, जवळपास 85 सदस्य आहेत.
असोसिएशन काय काम करते तुमचं? काय काय काम करते?
हां, असोसिएशन आमचे एक चांगल्या रीतीनं प्लंबर तयार करणे, शहरामध्ये जे अस्वच्छता तयार होते, जसं ड्रेनेज लाईन आहे ती योग्यरित्या होत नाही किंवा कस्टमर बिल्डरचे कामं आहेत ते सुद्धा चांगल्या रीतीनं होत नाही, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि वेगवेगळ्या माध्यमातून कुठल्याही वेगवेगळ्या संस्थाकडनं आम्ही टेक्निकल प्रयोग किंवा सेमिनार घेऊन आम्ही आपल्या प्लंबरला शिक्षित करण्याचा प्रयत्न आम्ही करतो.
प्लंबिंग असोसिएशनचे काय प्रश्न आहेत? शासन दरबारी तुम्ही काय पाठपुरावा केला?
आतापर्यंत आम्ही जे काही केलं सगळं सामाजिक गोष्टी आणि सर्व एक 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 इथूनही सर्वांनी मिळून केलं. शासनापर्यंत आम्ही शासनाला दारातून वाजवलंच नाही आणि इथून पुढे आता शासनाचा दार जे वाजवायचं आहे तर फक्त याच्यासाठी वाजवायचं आहे का आपल्या शहरामध्ये जे सर्वात मोठा प्रश्न आहे पाणी प्रश्न, जे पैठणहून पाणी येतं पण आपल्या शहरामध्ये यूज तर ते अर्धं भेटतं आपल्याला आणि त्या अर्ध्यामधून पुन्हा अर्ध कमी होऊन पुन्हा अर्ध माणसाच्या नळापर्यंत येतं आणि त्या नळातून जे पाणी बाहेर येतं त्यात कधी गढूळ असतं, काही ते असतं. या संदर्भात फक्त आमचं एकच राहील सरकारकडे प्रस्ताव म्हणा का त्यांच्याकडनं काही प्रस्ताव आला तर आमच्या सगळ्यात महत्त्वाचं हेच काम राहील का शहराला पाणी कसं आणि चांगलं देता येईल आणि किती जास्त त्याचं आपण पैठणहून नाही आता आपल्या शहरातलंच पाणी जे नाल्यात वाहून जातं ते वाहून जाणारं पाणी आपण जर रेन वॉटर हार्वेस्टिंगप्रमाणे जर थांबून ठेवलं आणि ते साचलं आणि आपल्या रेन वॉटर हार्वेस्टिंग केली सगळ्यांनी शहरामध्ये सगळ्यांनी, तर हे आपण नियमित कॉर्पोरेशनला एक निवेदन पण देणार आहे की कॉर्पोरेशनने लागू केलेलं आहे फक्त कागदपत्री. आतापर्यंत जे काही काम झाले कागदपत्री झाले, पण प्रत्यक्षात जर आपण कोणाच्या बिल्डरकडे गेलो किंवा कोणाच्या घराकडे गेलो रेन वॉटरचं सर्टिफिकेट त्याकडे असतं पण पाईप जर बघितले तर पाईप दिसणार नाही तुम्हाला.
रिसायकलिंग.
हां, तर त्याच्यासाठी आपल्याला सरकारकडे एकच मागणी करायची आहे का रेन वॉटर हार्वेस्टिंग जी आहे ती कंपल्सरी केली पाहिजे आणि त्याची पाहणी केली पाहिजे आणि त्याच्यात जेवढी सवलत देता येईल, जसं मागं टॅक्समध्ये सवलत होती, टॅक्समध्ये अशी सवलत होती तर 15% टॅक्स माफ होता, पण ते लोकांना काय वाटतं 15% जो टॅक्स माफ आहे तो पूर्ण याच्यावर आहे काही काही, पण तो फक्त व्यवसाय करवरती होता आणि व्यवसाय कर किती असतो 150-200 रुपये आणि त्यातून 15% मग ते माणसाला फायदा का होणार, त्यामुळे त्याच्यावर कोणी मनावर घेत नाही. याच्यासाठी काहीतरी वेगळी स्कीम केली पाहिजे कॉर्पोरेशननी, तर जेणेकरून प्रत्येक माणसानी जर ते करून घेतलं रेन वॉटर हार्वेस्टिंग त्याचा फायदा झाला तर आपल्या शहरातलं जे पैठणातलं पाणी अर्धे भेटतं, पण आपल्याला स्वतःलाच जे पाणी आहे पूर्ण पाणी जे बोरमधून भेटलं की मला वाटतं 80% पाणी आपल्या शहरामध्ये आपण साचू शकतो. आणि त्याच्यासाठीच आम्ही कॉर्पोरेशन म्हणा किंवा सरकार म्हणा यांच्याकडे एकच मागणी करणार आहे की हार्वेस्टिंगसाठी जर आमची सहायता जर लागली रेन वॉटर हार्वेस्टिंगसाठी तर आम्ही सर्व सहकार्य करायला तयार आहे. कॉर्पोरेशन म्हणा किंवा वरती म्हणा, केंद्रात म्हणा किंवा आपल्या राज्यामध्ये म्हणा, जे काही आम्हाला प्रस्ताव किंवा आम्ही प्रस्ताव मांडू. इथून पुढे आता आमची जी प्रतीक्षा आहे, आमचे आता नवीन नवनिर्वाचित अध्यक्ष आहे कडवे साहेब यांना आम्ही पूर्ण मिळून सर्व शक्तिबळ देणार आहे आणि सर्व मिळून शहरासाठी चांगल्या विकासासाठी काय करता येईल ते आम्ही काम करणार.
औरंगाबाद शहरामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये इलिगल नळ कनेक्शन्स आहेत आणि त्या माध्यमातून जेवढं पाणी येतं तर ते पाणी अशा पद्धतीने वेस्ट किंवा चोरीला जातं. या संदर्भात तुम्ही कॉर्पोरेशनला काही मदत करणार आहेत का?
सर्वात मोठी गोष्ट, कॉर्पोरेशनला मदत करण्यापेक्षा कॉर्पोरेशन एवढी हुशार आहे का त्यांनी स्वतः त्याच्यात अंमलबजावणी. आता जे आयुक्त जे आपल्याला लाभलेले आहे श्रीकांत सर, ते एवढे चांगले काम करतात, पण त्याच्यामध्ये फक्त एकच भर टाकणे आहे का जे अनलिगल कनेक्शन तुम्ही जसं मुद्दा मांडला, ते अनलिगल कनेक्शनला आजपर्यंत मी सांगतो फक्त 20,000 रजिस्ट्रेशन नंतर 1.5 लाख अनलिगल असतील, त्याला फक्त कागदपत्रे आणण्यासाठी फक्त पहिल्या वर्ष त्यांचं जे पहिल्या वर्षी नुकसान होऊ शकतं कॉर्पोरेशनचं, पण दुसऱ्या वेळेस त्यांना एवढा फायदा होईल का त्यांनी फक्त 500 रुपयाचा फॉर्म घ्यावा प्रत्येक नळ कनेक्शनकडून, 500 रुपये त्यांनी आजवरती रजिस्ट्रेशन करून घ्यावा. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर सगळे कागदपत्रे आल्यानंतर पुढच्या वर्षीपासून त्यांना जे काही असेल टॅक्स लावण्यात आला, म्हणजे जे पूर्ण अनलिगल कनेक्शन आहे ते पूर्ण लिगल होतील फक्त 500 रुपये. त्यांनी काय केलं, 3,500 रुपये किंवा 4,000 रुपये घेतात, पण ते फक्त कोणतं ऑफिशियली अनऑफिशियली किती पैसे लागतात साधारण व्यक्तीला माहिती आहे. आज 3,500 रुपये जरी कॉर्पोरेशननी म्हणले पण त्याला नाही काय 10-12 हजार रुपये त्याला खर्च लागून जातो.
स्थापना 2011मध्ये झाली. आज कॅलेंडर इनॉग्रेशनचा कार्यक्रम आहे.
Sponsored by Venkateshwara machinery and borewell यांच्याकडून स्पॉन्सर करण्यात येत आहे.
व्यंकटेश बोरवेल अँड मशिनरी यांच्याकडून हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. 2011 पूर्वी प्लंबिंग असोसिएशन नव्हती. 2011च्या नंतर प्लंबिंग कॉन्ट्रॅक्टर हे एका छताखाली येण्यासाठी प्लंबिंग असोसिएशन बनवण्यात आली. आपण प्लंबिंग असोसिएशनच्या माध्यमातून सेमिनार, परत नवीन जे कारागीर असतात त्यांच्यासाठी ट्रेनिंग, ITI camp हे घेत असतो. पूर्ण भारतामध्ये आपण वर्ल्ड प्लंबिंग डे पहिला ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये साजरा केलेला होता 11 मार्च 2011मध्ये पहिला. तसेच मला बिल्डर और आर्किटेक्ट यांना विनंती आहे की आपल्या कामाचा दर्जा वाढवण्यासाठी, आपलं काम योग्य होण्यासाठी प्लंबिंग असोसिएशनच्या माध्यमातूनच त्यांच्या सदस्यांनाच काम दिले पाहिजे, जेणेकरून आपले काम योग्य रीतीने होईल व प्लंबिंगचा दर्जा वाढेल.
प्लंबिंग असोसिएशनची स्थापना करण्यामागचा उद्देश काय आणि का गरज भासली?
उद्देश काय होता स्थापना करण्याचा?
उद्देश काय होता आणि त्याची का गरज भासली प्लंबिंग असोसिएशनची स्थापना करण्याची?
हा, प्लंबिंग असोसिएशन आमच्या 2010-11ला झाली. त्याचा उद्देश हा एकच होता की सर्व प्लंबर बांधव एकत्र येणे आणि दुसरी गोष्ट कशी की उत्कृष्टरित्या समजा चांगल्या रीतीनं काम कसं होईल. आणि प्लंबिंग असोसिएशन स्थापना झाल्यानंतर आम्हाला गव्हर्नमेंटकडनं ज्या स्कीम असतात किंवा टेक्निकल सेमिनार असतात किंवा कुठल्याही प्रकारचा ITIच्या त्यांच्याकडून काय म्हणतात त्याला, स्पॉन्सर काय
नमस्कार, मी किशोर शितोळे, अध्यक्ष देवगिरी नागरिक सहकारी बँक आणि जलदूत NGOचा अध्यक्ष आहे. आणि प्लंबिंग वेल्फेअर असोसिएशन सोबत अनेक वर्षापासून जलदूत आणि प्लंबर असोसिएशन असं एक छान काम आम्ही मिळून करतोय. आणि आज त्याच निमित्ताने आपल्या 2025च्या दिनदर्शिकेचं उद्घाटन माननीय अध्यक्ष सुनील कडवे साहेब, भोसलेजी आणि सगळे प्लंबिंग असोसिएशनचे सदस्य यांच्या माध्यमातून करतोय आपण. आणि खरोखर एक सुंदर अशी दिनदर्शिका, सगळ्यांना सगळ्या गोष्टींची माहिती देणारी अशी दिनदर्शिका आहे. आणि प्लंबर वेलफेअर असोसिएशनचं वैशिष्ट्य आहे की ही सगळी शून्यातून मोठी झालेली, मोठी कंत्राटदार झालेली आहे. सगळ्यांना आदर्श करतील अशी व्यक्तिमत्व ही प्लंबिंग मंडळी आहेत आणि प्लंबर मंडळी.